नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 21 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोपा अमेरिका 2024 चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं आहे तर अर्जेंटिना या ठिकाणी विजेता आहे आणि उपविजेता कोण आहे तर या ठिकाणी कोलंबियाला हरवून या ठिकाणी अर्जेंटिनाने कोपा अमेरिका 2024 ची आवृत्ती पटकावलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? केंद्र सरकारचे 2025 पर्यंत पेट्रोलमध्ये किती टक्के इथेनॉल मिसळण्याचे लक्ष्य आहे, एम आहे असं विचारण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 20% या ठिकाणी इथेनॉल मिसळायचं या ठिकाणी एम ठेवलेलं आहे. म्हणजे जे काय 100% पेट्रोल असतं त्याच्यामध्ये आता इथून पुढे जे काही इन्ग्रेडियंट्स असतात पेट्रोलमधील ते 80% असणार आहेत आणि 20% भाग कशाचा असणार आहे तर इथेनॉलचा असणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. अशाच प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या भारत सरकारचे काही उद्दिष्ट असतात, ध्येय असतात, म्हणजे एम असतात, ते कोणकोणते असतात त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 2024 पर्यंत भारत सेमीकंडक्टर रिसर्च सेंटर स्थापन करण्याचे या ठिकाणी लक्ष ठेवलेलं आहे. 2025 पर्यंत क्षयरोग दूर करणे, 2025 पर्यंत भारताची 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेची योजना आखलेली आहे. 2030 पर्यंत भारतीय रेल्वे नेट झिरो कार्बन उत्सर्जन या ठिकाणी ठेवलेलं आहे एम. 2030 पर्यंत भारताने 500 गिगावॉट अक्षय ऊर्जा योजना या ठिकाणी इन्स्टॉल करण्याची कॅपॅसिटी त्यांचे लक्ष ठेवलेलं आहे. 2030 पर्यंत मलेरिया नष्ट करणे आणि 2030 पर्यंत 100 दशलक्ष टन कोळशाचे गॅसिफिकेशन करणे एवढं या ठिकाणी एम ठेवलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, 9व्या महिला क्रिकेट आशिया कपचे यजमानपद कोणता देश आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 9व्या क्रमांकाचं संस्करण, 9व्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी महिला क्रिकेट आशिया कपची कोठे होणार आहे तर श्रीलंका देशामध्ये. या ठिकाणी लगेच आपण काय करूया, मग हे जे काही ACC women's Asia cup आहे, आशिया कप आहे महिलांचं, याच्याबद्दल काही ठराविक गोष्टींवरती रिव्हिजन टाकूया. याची पहिली आवृत्ती कधी झाली तर 2004 मध्ये.
ती पहिली आवृत्ती कोणी जिंकली तर आपल्या प्यारा भारताने. जर तुम्हाला असं विचारलं लेटेस्ट केव्हा झाली तर लेटेस्ट झाली 2022 मध्ये. ती कोण जिंकली तर ती सुद्धा आपल्या भारताने जिंकलेली आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि या ठिकाणी 2024 ची कुठे होत आहे तर श्रीलंका देशाच्या अंतर्गत. ठीक आहे, यजमान देश आहे श्रीलंका. टोटल सहभागी याच्यामध्ये देश आहेत 8 देश आणि एकूण सामने होणार आहेत 15. जर तुम्हाला असं विचारलं भारतीय जे काही महिला संघ आहे त्याचे कॅप्टन कोण आहेत तर हरमनप्रीत कौर. जर तुम्हाला असं विचारलं आत्तापर्यंत या ठिकाणी हे जे काही वुमन एशिया कप झालेलं आहे आत्तापर्यंत त्याच्यामध्ये सर्वाधिक धावा कोणाच्या आहेत तर मिताली राज असं त्यांचं नाव आहे. एकूण या ठिकाणी 588 धावा आहेत. आणि सर्वात जास्त विकेट्स कोणाचे आहेत तर नीतू डेव्हिड असं त्यांचं नाव आहे. टोटल या ठिकाणी आतापर्यंत 26 विकेट्स त्यांनी घेतलेले आहेत. ठीक आहे, अजून एक गोष्ट तुम्हाला विचारलं जाऊ शकेल की या ठिकाणी आजपर्यंत या ठिकाणी 8 आवृत्त्या झालेल्या आहेत. त्या 8 आवृत्त्यामध्ये सर्वात यशस्वी संघ कोणता आहे तर आपला प्यारा भारत या ठिकाणी 7 वेळेस या ठिकाणी जे काही महिला आशिया कप आहे त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. फक्त एक वेळेस 2018 मध्ये बांगलादेशने या ठिकाणी याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे लक्षात येत नसतील तर व्हिडिओ थोडासा मागे करायचा, परंतु एक एक गोष्ट वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, ग्लोबल बायोफ्युअल्स अलायन्स. या ठिकाणी प्रश्न काय आहे, ग्लोबल बायोफ्युअल्स अलायन्सला मुत्सदी दर्जा म्हणजे डिप्लोमॅटिक स्टेटसचा या ठिकाणी दर्जा मिळणार आहे. याची स्थापना टिंबटिंबमध्ये झालेली आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2023 मध्ये या ठिकाणी ग्लोबल बायोफ्युअल्स अलायन्सची स्थापना झालेली आहे. जसं की तुम्हाला माहित आहे 2023 मध्ये काय होतं, G20चं अध्यक्षपद होतं आपल्या भारताकडे. याच्याबद्दल काही महत्त्वाचे 4-5 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. टायटल लिहून घ्या, ग्लोबल बायोफ्युअल्स अलायन्स, त्याच्यामध्ये 4-5 पॉईंट लिहून घ्या. भारत सरकार ग्लोबल बायोफ्युअल्स अलायन्स सोबत मुख्यालय करारावरती स्वाक्षरी करण्याची शक्यता आहे. ही युती आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधांसाठी युती आणि आंतरराष्ट्रीय सौर युती या दोन कशा युती आहेत यांच्यासारखीच ही युती असणार आहे. याच्यामध्ये 24 वेगवेगळे देश आणि 12 आंतरराष्ट्रीय संघटनांनी युतीमध्ये सामील होण्यासाठी अगोदरच सहमती दर्शवलेली आहे. हे केव्हा लॉन्च करण्यात आलं होतं तर 9 सप्टेंबर 2023 ला. G20 अध्यक्षपद या ठिकाणी भूषवल्यानंतर भारताचा हा एक उपक्रम आहे ज्याचा उद्देश जैव इंधनांचा विकास, उपाययोजना करण्यासाठी जैव इंधनाचे सर्वात मोठे ग्राहक आणि उत्पादक एकत्रित आणणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, वर्ल्ड ॲटलस.com द्वारे जगातील चौथी सर्वात मोठी खाण असलेला कुसमुंडा कोळसा खाण हे कोठे आहे? प्रश्नाचा अर्थ समजला तुम्हाला, एक माइन्स आहे कुसमुंडा कोळसा खाण, कुसमुंडा कोल माइन्स आहे, हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्याबद्दल लगेच या ठिकाणी 4-5 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, हे जे काही या ठिकाणी अहवाल सादर केला आहे तो कोणी सादर केला आहे? वर्ल्ड अटलस.com द्वारे या ठिकाणी सादर करण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये छत्तीसगडमधील गेवरा आणि कुसमुंडा या ज्या काही दोन कोळसा खाणी आहेत या जगातील पहिल्या 10 कोळसा खाणींमध्ये समावेश करण्यात आला आहे यांचा. दुसरा पॉईंट लिहून घ्या. छत्तीसगडमधील या दोन कोळसा खाणींच्या देशाच्या वार्षिक कोळसा उत्पादनामध्ये 10% वाटा आहे. म्हणजे जे काही भारताचं ॲन्युअल कोल प्रोडक्शन आहे त्याच्यामध्ये 10% हिस्सा यांचाच आहे. 2023-24 मध्ये त्यांचे एकत्रित कोळसा उत्पादन 100 दशलक्ष टनांपेक्षा जास्त होतं. अजून एक काही 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. चीन हा जगातील सर्वात मोठा कोळसा उत्पादक देश आहे आणि कोळसा ग्राहक देश आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कोळसा उत्पादक देश आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं सर्वात जास्त या ठिकाणी ज्ञात कोळसाचे साठे कोठे आहेत तर अमेरिकेमध्ये आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. IMF म्हणजेच काय, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांनी 2025 साठी भारताचा जो काही GDP growth rate आहे तो टिंबटिंब टक्के एवढा सांगितलेला आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 7% एवढा या ठिकाणी सांगितलेला आहे. IMF ने ऑलरेडी किती सांगितला होता, 6.8, तो इन्क्रीज करून आता किती सांगितलं आहे, 7% सांगितलेला आहे. ठीक आहे. 2025 ला किती सांगितलं आहे, 7% आणि 2026 ला 6.5%. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा जो काही उपक्रम आहे कोणत्या राज्याच्या आरोग्य विभागाने राबवलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य. maharashtra राज्याच्या आरोग्य विभागाने, हेल्थ डिपार्टमेंटने आरोग्याची वारी पंढरीच्या दारी नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम राबवलेला होता. 2-3 पॉईंट लिहून घ्या. या वारीमध्ये 17 जुलैपर्यंत 13,96,072 वारकऱ्यांवरती मोफत उपचार करण्यात आलेले आहेत. प्रत्येकी 5 किलोमीटरवरती एक आपला दवाखाना तयार करण्यात आलेला होता. आणि जर तुम्हाला असं विचारलं आरोग्यमंत्री सध्या कोण आहेत तर प्राचार्य डॉक्टर तानाजी सावंत. मला फक्त कमेंट करून सांगा भारताचे केंद्रीय आरोग्यमंत्री कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, वेगवेगळ्या राज्यामध्ये जे काही योजना राबवण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. महिला सन्मान योजना दिल्लीमध्ये, लाडली बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये, लक्ष्मी भंडार योजना पश्चिम बंगाल, इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना हिमाचल प्रदेश, बहन बेटी स्वावलंबन योजना झारखंड, गृहलक्ष्मी योजना कर्नाटक, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना ओडिसा, मुख्यमंत्री वयोश्री योजना maharashtra, मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना राजस्थान, कन्या सुमंगल योजना उत्तर प्रदेश, NTR भरोसा पेन्शन योजना आंध्र प्रदेश आणि माझी लाडकी बहीण योजना maharashtra, तसेच माझा लाडका भाऊ योजना सुद्धा maharashtra मध्ये सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. फिफा पुरुषांच्या क्रमवारीमध्ये भारतीय फुटबॉल संघ कोणत्या क्रमवारीमध्ये या ठिकाणी स्थानी आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपला भारत या ठिकाणी 124व्या क्रमांकावरती आहे. ही जी काय रँकिंग आहे या रँकिंगमध्ये पहिले 10 देश कोणकोणते आहेत ते लिहून घ्या. पहिल्या क्रमांकावरती आहे अर्जेंटिना, दुसऱ्यावरती आहे फ्रान्स, तिसरा आहे स्पेन, चौथा आहे इंग्लंड, पाचवा आहे ब्राझील, त्यानंतर सहावा आहे बेल्जियम, सातवा नेदरलँड, आठवा पोर्तुगल, नववा कोलंबिया आणि दहावा इटली. बरोबर. आणि भारत देश कितव्या क्रमांकावरती आहे तर 124. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, आशियाई पॅरा ऑलिम्पिक समितीने दक्षिण आशियासाठी उपप्रादेशिक प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए दीपा मलिक असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आशियाई पॅरा ऑलिम्पिक समितीने दक्षिण आशियासाठी उपप्रादेशिक प्रतिनिधी म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भारताची पहिली महिला पॅरा ऑलिम्पिक पदक विजेता आहेत दीपा मलिक असं त्यांचं नाव आहे. यांची आशियाई पॅरा ऑलिम्पिक समितीने दक्षिण आशियासाठी उपप्रादेशिक प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केलेली आहे. तसेच दीपा मलिक या भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीच्या माजी अध्यक्षा म्हणून देखील त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, राज्यपालांना कुलपती पदावरून हटवण्याची मागणी करणारे राज्य सरकारचे विधेयक राष्ट्रपतींनी परत केलेले आहे. कोणत्या राज्याचे हे विधेयक? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर. जाता जाता आपण पंजाबबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966ला झाली. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित आणि राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं या ठिकाणी धरण आहे भाक्रा नांगल नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, कोणता देश सप्टेंबर 2024 मध्ये नागरी विमान वाहतूक विषयक आशिया पॅसिफिक मंत्रिस्तरीय परिषद आयोजित करणार आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला भारत देश या ठिकाणी सप्टेंबर 2024 मध्ये नागरी विमान वाहतूक विषयक आशिया पॅसिफिक मंत्रिस्तरीय परिषद आयोजित करणार आहे. ज्याच्यामध्ये 2 पॉईंट लिहून घ्या. चीन आणि पाकिस्तानसह सुमारे 40 देशांचे प्रतिनिधी याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि 2018 मध्ये बीजिंग या ठिकाणी पहिली आशिया पॅसिफिक मंत्रिस्तरीय परिषद आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, भारताचे काउंटर ड्रोन मार्केट पुढील 5 वर्षांमध्ये टिंबटिंब वार्षिक वाढ नोंदवेल असा एक अंदाज वर्तवला आहे. पर्याय क्रमांक बी 28% याच्यामध्ये या ठिकाणी ग्रोथ दिसण्यात आलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. काउंटर ड्रोन सिस्टम मार्केट पुढील 5 वर्षामध्ये 120 अब्ज डॉलर एवढे या ठिकाणी होण्यासाठी सक्षम आहे. यामुळे सुमारे 24 अब्ज रुपयांची वार्षिक बाजार संधी या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, जुलै 2024 मध्ये भारतीय T20 संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए आपले सूर्यकुमार यादव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. याचबरोबर शुभमन गिलला वन डे आणि T20 संघाचा उपकर्णधार बनवण्यात आलेला आहे.
रोहित शर्मा एक दिवसीय संघाचा कर्णधार असणार आहेत आणि गेल्या महिन्यामध्ये भारताचं जे काय T20 विश्वचषक जिंकलेलं होतं भारताने, त्या जिंकलेल्यानंतर विराट कोहली आणि कर्णधार रोहित शर्मा यांनी T20 इंटरनॅशनलमधून या ठिकाणी निवृत्ती देखील जाहीर केलेली आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पंतप्रधान मोदींनी अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये भारतातील सर्वात लांब शहरी बोगदा प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे? तमिळनाडू, जम्मू काश्मीर, maharashtra की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.